आज मी तुमच्यासाठी प्रोटीनने भरपूर मुगाच्या डाळीच्या तिखट मौसूद वड्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजे अशा वड्या तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा जेवणाबरोबर तोंडी लावून सुद्धा खाऊ शकता. पचायला अगदीच हलक्या फुलक्या, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणाऱ्या आणि अगदी झटपट होणाऱ्या, 1-2 दिवस टिकणाऱ्या आज आपण मस्त वड्या बघणार आहोत. रेसिपी नक्की करून पहा कारण खूप जास्त पौष्टिक आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या तिखट पौष्टिक वड्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि साध्या पाण्यात एक 20-25 मिनिटं आपण भिजत ठेवलेली आहे. पटकन वड्या जर तुम्हाला बनवायच्या असेल तर यामध्ये थोडं गरम पाणी घाला, एक 5-6 मिनिटात डाळ मस्त भिजून तयार होईल. आणि इतक्या वड्या साधारणतः एक 3 ते 4 जणांना व्यवस्थित पोटभर असा नाश्ता पुरू शकतो किंवा जेवणाबरोबर एक 5-6 जणांना व्यवस्थित हे पुरू शकतं. सगळ्यात पहिल्यांदा डाळ भिजून घेतल्यानंतर संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. मुगाच्या डाळीऐवजी मिश्र डाळीसुद्धा तुम्ही अगदी सारख्याच पद्धतीने भिजवून तयार करू शकता. यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि एक 1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आणि डाळीबरोबरच ही सगळी जिन्नस आपण छान एकजीव वाटून घेणार आहोत, म्हणून सगळी जिन्नस छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये करून घ्यायचे, म्हणजे डाळीबरोबर अगदी फाईन किंवा बारीक हे छान वाटलं जातं. सगळी जिन्नस डाळीवर काढून घेतलेली आहे आणि याच कपाने, म्हणजे ज्या कपाने अर्धा कप डाळ मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलंय. पण सुरुवातीला ही सगळी जिन्नस मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि नंतर आपण हे पाणी यामध्ये वापरणार आहोत. असं केलं की काय होतं, सगळी जिन्नस सुरुवातीला चांगली बारीक होतात आणि अशी थोडीशी जाडसर किंवा दरदरीत झाली की यामध्ये आपण हे अर्धा कप संपूर्ण पाणी घालणार आहोत आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मिश्र डाळी घेऊ शकता, मिश्र कडधान्य घेऊ शकता, बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे. तर असं हे छान आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी किंवा एक 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी ऑलिव्ह ऑइल किंवा तुम्हाला इथे साजूक तूप सुद्धा वापरता येईल तुमच्या आवडीनुसार. तेल हलकं फुलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता ही फोडणी मस्त मंद आचेवर एक 2 मिनिटं सुगंध छान येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अशी छान परतली की यामध्ये एक 2 चिमूट किंवा अगदी पाव चमचा हिंग पूड घातलेली आहे. हिंग पूड जरूर घालायची कारण यामध्ये आपण मुगाची डाळ वापरलेली आहे. अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे. तुम्ही काळे तीळ किंवा खुरासणी सुद्धा इथे वापरू शकता, ते आणखीन जास्त पौष्टिक होईल. अशी मस्त खरपूस खुसखुशीत फोडणी तयार झालेली आहे. तयार पेस्ट आपण संपूर्ण यामध्ये घालणार आहोत. लक्षात असू द्या, हे सगळं करत असताना गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता ज्या कपने अर्धा कप आपण डाळ मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच कपने अर्धा कप आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे.
तांदूळाच्या पिठाऐवजी तुम्हाला इथे गव्हाचं पीठ घेता येईल, थालीपीठाची भाजणीसुद्धा घेता येईल, टोटली तुमची चॉईस आहे. बाइंडिंगचं काम करतं म्हणून इथे आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे, जे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. सोबतच अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण यामध्ये हळद पावडर घालणार आहोत, म्हणजे याला छान मस्त रंग येईल. गॅस अगदी मध्यमच ठेवलेला आहे आणि ही सगळी जिन्नस अशी छान एकजीव करत आपण मस्त याचा गोळा होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, गॅस आपल्याला अगदी मंद किंवा मध्यमच ठेवायचा आहे, कारण पटकन हे पीठ करपायला सुरुवात होतं. साधारणतः 2 मिनिटांनंतर असा हा पिठाचा गोळा तयार मिळतो. बघू शकता असं हे छान झालेलं आहे. मात्र डाळ अजून आपली शिजलेली नाही. डाळ शिजवण्यासाठी आपण याला झाकून सुद्धा ठेवणार आहोत. घेतलेली जिन्नस सगळी परफेक्ट असल्यामुळे असा हा छान गोळा तयार झालेला आहे. आता उलथानाने थोडंसं पातळ आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 7-8 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, कारण घेतलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे झाकून शिजवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. साधारणतः इथे 8 मिनिटं मध्यम आचेवर झालेली आहे आणि डाळ आपण अगदी मिक्सरला बारीक वाटून घेतल्यामुळे तांदूळाचं पीठ अगदीच बारीक असल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे आणि मस्त खरपूस तुमचं हे पीठ शिजून तयार झालेलं आहे. बघू शकता रंग हलकासा बदललेला तुम्हाला इथे दिसत असेल. तर असं हे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. हातावर घेतला की पिठाचा थोडासा घट्टसर गोळा वाटतो, थोडंसं खरपूस वाटतं, याचा अर्थ तुमचं हे पीठ परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. जर असं हे तुम्हाला वाटत नसेल तर पुन्हा झाकण लावून थोडा वेळ तुम्हाला हे ठेवायचं आहे. आता पटकन गरम असतानाच एखाद्या ताटावर किंवा चॉपिंग बोर्डला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हातानेच आपण हे छान पसरून घेणार आहोत. गरम असतानाच हे करायचं आहे, कारण पटकन याचा घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं. थोडं हाताने करून झालेलं आहे, पुन्हा लाटण्याने आपण थोडंसं लाटून घेणार आहोत. आपण याला मुगाच्या लाटी वड्या सुद्धा म्हणू शकतो, कारण गावाकडे याच पद्धतीने या लाटी वड्या केल्या जातात. मुगाच्या डाळीच्या करतात किंवा इथे बेसनाच्या पिठाच्या सुद्धा लाटी वड्या तयार केल्या जातात. असं छान पातळ आपण पसरून घेतले, थोडंसं लाटून घेतले. आवश्यकतेनुसार थोडीशी कोथिंबीर भुरभुरा, थोडेसे पांढरे तीळ भुरभुरा आणि आवश्यकतेनुसार थोडेसे आपण सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि गरम असतानाच याचे आपण आवडीनुसार याचे तुकडे करायचे आहेत. आता तुम्हाला जर चौकोनी किंवा कापण्यांप्रमाणे थोड्याशा तिरक्या करायच्या असतील, टोटली तुमची चॉईस आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार या छान अशा कापून घेऊ शकता. तर अशा या तुमच्या मस्त मुगाच्या डाळीच्या एकदम मौसूद खुसखुशीत तिखट वड्या तयार झालेल्या आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तेलकट खूप जास्त आवडत नाही किंवा खूप जास्त तिखट मसालेदार पदार्थ आवडत नाही, तर त्यांच्यासाठी अगदीच पर्वणी आहे. तर अशा या वड्या तुम्ही नक्की करून पहा, मस्त लागतात. जेवणाबरोबर तोंडी लावून खाऊ शकता किंवा तुम्ही ह्या नुसत्याच नाश्ता म्हणून खाऊ शकता. तर या वड्या 2 दिवस व्यवस्थित राहतात, अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. याबरोबर कटसुद्धा वर घालून कट वडा भाजी खाल्ली जाते. तर या मुगाच्या डाळीच्या लाटीव वड्या किंवा मुगाच्या डाळीच्या मस्त मौसूत वड्या अशा या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर आणखीन थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, मस्त कुरकुरीत तुम्ही करून खाऊ शकता किंवा या पद्धतीने सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
मस्त लागतात, एकदा नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्ही रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.